माणसाच्या बुद्धीला नियंत्रण नसल्यामुळं माणसांच्या बुद्धीने माणसांचा केला तितका एकाही क्रूर पशुनी केला केला नाही. माझ्या मित्रा केला नाही, केला नाही, केला नाही. माझ्या मातांनो, तुमच्या पोटी नराचे नारायण व्हायचे आहेत का नराचे नरकासूर ते सांगा. काय इच्छा आहे? संत व्हावेत अशी इच्छा आहे का जंत? संत होण्यासारखा तुम्ही घरात कोणता आचार शिकवलात त्या पोराला ते इमानाने सांगाल काय? देव देव्हाऱ्यात ठेवला, जीवनात राम पोथीत ठेवला, जीवनात येऊ दिला? कृष्ण पूजेत ठेवला, आमच्या आचारात आणि विचारात येऊ दिला? धर्मधर्म या नावाची गर्जना विश्वाच्या कांठाळ्या बसतील एवढी भारताने केली. पण भारता धारणात धर्म, सद्गुणाचा धर्म, सर्वांच्या हृदयात परमात्मा बघायला लावणार आहे तर परमात्मा म्हणा म्हणा, पण ही विश्वशक्ती सर्वव्यापी आहे एवढं म्हणण्याचं आणि एवढं अनुभवण्याचं तू केलं असतंस तर तू दुसऱ्यांच्या दुःखाने सुखी झाला नसतास, नसता. तयार नाही एकमेकाशी चांगलं कळलं की नाही? बोलतील तर असंच बोलतील जसा नाऱ्या बोलतो तसं. नाऱ्या काय बोललास तर काय मावशा, नाऱ्या होता तो फार सुंदर बोलत असे. नंतर सांग काय बोलला नाऱ्या. तुम्ही आता हे सगळं सांगितलं ना परवाच्या दिवशी मी तुम्हाला की माता कोण आहेत? आपल्या आई आहेत, खरी की नाही? यांना माता म्हटलं तर काय हरकत आहे का? तुम्ही विचारा ना, ए मावशा हो, तुम्हाला माता म्हटलं तर बरं वाटेल की नाही? ए माय म्हटलं तर कसं वाटेल? काय बरं वाटेल ना का नाही? अहो तुम्हाला माय म्हटलं तर बरं वाटेल का बाप म्हटलं तर? नक्कीच माय म्हटलेलं बरं. हे या माताना जर माय म्हटलं तर बरं वाटेल, पण चटकन त्यांनी लॉजिकली अर्थ केला, माय म्हणजे बापाची बायको असतेच. काय लक्षात आलं? म्हणून त्या बाईला माय म्हणण्याच्या ऐवजी माझ्या बापाची बायको म्हटली ते पायातला जोडा काढल्याशिवाय राहणार. पण हे खरं आहे की नाही? माय म्हणजे बापाची बायकोच. तुमच्याकडे बापाच्या काकीला माय म्हणतात काय? तेव्हा लेखा असलं बापाची बायको म्हणणारं सत्य बोलू म्हण एक सत्यम ब्रूयात प्रियम ब्रूयात न ब्रूयात सत्यम अप्रियम. अप्रिय असलेलं सत्य बोलू, समाजघातक सत्य तर बोलूच. बोलताना तरी गोड बोल. कसं बोल? एखाद्या जर ग्रस्ताला काळुंद्र्या तर त्याला कसं वाटेल? बरं वाटेल नाही? आणि नक्कीच बरं वाटेल. शामराव याचा अर्थ काळुंद्र्याचा आहे, दुसरा काही.
तुम्ही पहा, एखाद्याला मेघश्याम म्हणा. मेघश्याम म्हणजे ते पावसाळ्यातला जो काजळासारखा खल्लेला मेघ असतो की नाही, काळा ढुस, त्याचं नाव आहे मेघश्याम. तुम्हाला जर म्हटलं हे श्यामराव आहेत तर बरं वाटेल की नाही? का नाही? आणि काळा काळुंद्र्या म्हटलं तर एक जण खात होता, त्याला म्हटलं आम्ही, ए लेका टोपलंभर खातोस आणि दोन टोपले हाकतोस, तुम्हाला तुझ्या बापाचं खातो का म्हणे. पण लगेच आणि शब्द पलटवले आणि असं म्हणायला सुरुवात केली, महाराज आपण भक्षणशास्त्रातले प्रोफेसर आहात, आपली पचनशक्ती विशाल आहे, आपण किती खाऊ शकता, भीमसेनापेक्षा सुद्धा जास्त. तर म्हणे मी आहेच तसा, याचा अर्थ खादाडच आहे, दुसरा काही नाही. खादाड म्हणू नको, काळुंद्र्या म्हणू नको. हे सबंध एकाच्या घरी लग्न चाललं होतं, सगळे बांबूच बांबू लावले होते. हा सुसंस्कृत बोलणारा पोट्टा आला, तिथं बांबूचं छिलणं, आणि संस्कृतमध्ये बांबूला म्हणतात वंश, म्हणजे वेळू बांबू असतात त्याला काय म्हणतात, छेदन चाललं होतं म्हणजे छिलणं. ते पोट्टा आलं, म्हणतं बाबा आज तर मालकाच्या इथं वंशच्छेद चाललाय म्हणे. मालसाचं काय चाललंय मालकाचा? आता लग्नाच्या दिवशी हे शब्द कसे वाटले असतील त्या मालकाला सांगा. त्यांनी सगळे बांबू काढून टाकले इथपासून तिथपर्यंत, सगळे बांबू काढले. आणि मग काय झालं, बांबू सगळे निघून गेल्यावर मालकाने सगळे सागाचे गोलच गोल आणून मंडपाला लावले. दुसरं काट्ट दुसऱ्या दिवशी आलं आणि ते म्हणतं, बाबा काल तर इथं वंशच्छेद चालला होता, पण आज तर निर्वंश झाला मालकाचा, एक सुद्धा वंश इथं दिसत. संस्कृतमध्ये बोलतोय पोट्ट, चालेल का असं संस्कृत? गोड बोललं तर आपल्या बापाचं काही गाठोडं जातं का? जरा प्रेमाने बोललं तर काय हरकत आहे का? पण तुम्ही माणसं माणसावर कुत्र्यासारखे भुंकताच की नाही? माणसाने माणुसकीने वागावा हा नियम आपण गांधीजवळून शिकलो का? शिवाजी महाराजांहून शिकलो का? नाही. राणा प्रताप जवळून शिकलो का? नाही. तानाजी मालुसरे जवळून शिकलो का? आपल्या पारतंत्र्याने दुःखी होणारी जनता त्यांच्या डोळ्याला चष्मा न लावता दिसली, आम्हाला दुर्बीण लावून सुद्धा दिसतच. दुसऱ्याच्या चित्तात प्रवेश करण्याचं सामर्थ्य ज्यांच्यात असतं त्याला शिवशक्तीचा अनुयायी, शिवाजी महाराजांचा भक्त असं नाव. असे भक्त आपल्याला बनायचे आहे. आणि ह्या भक्तांनी बनत असताना मग ती असो असो बिचाऱ्या त्या त्या कल्याणच्या सुभेदाराची पोरगी असली तरी तिला काही आपल्या सिनेमा नटी बनवून घरात ठेवण्याची इच्छा शिवाजी महाराजाला झाली. हे महाराज, आपण चारित्र्याचे भक्त होता. हे महाराज, आपण दुःखाच्या आणि दुःखिताच्या अंतःकरणात शिरून परकाया प्रवेश नव्हे परचित्त प्रवेश करीत होता. दुसऱ्यांची दुःख तुम्हाला आपली वाटत होती, गरीबाचं मरण तुम्हाला आपलं वाटत होतं. दुसऱ्यांना रडून आपण हसावं, हजारोच्या माना कापून त्यांच्या रक्तात बुडवलेले पैसे आपण खजिन्यात टाकावेत आणि हजारो गरीब गरिबांच्या लीडरीच्या नावाने त्यांनाही नाडून तुझा लीडर मीच आहे, माझ्याकडे येशील तर स्वर्गात जाशील आणि तिकडे जाशील तर नरकात जाशील, अशी काही शिवाजी महाराजांची प्रवृत्ती.
ही शिवाजी महाराजांची शिवशक्ती आता आपल्याला जागृत करायची आहे. आणि शक्ती जागृत झाली की मग पार्टी स्पिरिट जाईल, द्वेष जाईल, लाथाळ्या जातील, अन्याय जाईल आणि कोण्याही औरंगजेबाच्या सेवेला आमची शक्ती लागणार. मग तो आधुनिक औरंगजेब असो वा जुना असो, औरंगजेबाचा एकच थोबाड असलं पाहिजे असं काही नाही. कधी कधी संभावितांच्या रूपात सुद्धा चोर येऊन लपतात. पुन्हा नमस्कार करा आणि सांगा, महाराज आपला तो संचार आमच्यात येऊ द्या, आम्ही काही आपल्यासारखे झालो नाही, आता होऊ इच्छितो. या महाराज, त्या विजेचा संचार या तारात झाल्याबरोबर ती चमकायला लागली तार, तसं महाराज आमचं जीवन प्रकंपक, दिव्य, तेजस्वी, न्याययुक्त आणि विश्वकल्याणाच्या हिताकरताच राष्ट्र विश्वाला पोषक करणाऱ्या गुणसमुच्चयाकरता तुम्ही तळहातावर शिर घेतलं आणि तुमच्या अनुयायांनी हर हर महादेवची गर्जना करीत असताना लग्नमंडपाचा रणमंडप केलात. हे सामर्थ्य जे आपल्या शिवशक्तीत आहे ते सामर्थ्य आमच्यात येऊ द्या. ही शक्ती प्रगट झाली की पुन्हा म्हणा हर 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 हर. अशी शिल्पट गर्जना नसते, त्यांची गर्जना झाल्याबरोबर उन्मत्ताची सिंहासना उलथीच्या पालथी व्हायला आपल्या ह्या गर्जनेने दाढी सुद्धा हलत. शिवाजीची गर्जना म्हणजे एक विजेची ज्योत आहे, ती जळती मशाल आहे, पण ती कशावर पडली तर पेटते? दारूवर. दारू म्हणजे पिण्याची नव्हे, याला बारूदला काय म्हणतात? बारूद. हा बारूद, तिलाही दारू म्हणतात काही खेड्याचे लोक, कळलं की नाही? तर ती दारू, असे महाराज दारू ती काय, ह्या दारूचं मी वर्णन करू? ही दारू इतकी तरुणांची वाळलेली असे की शिवस्मरणाची थिमगी पडतात ती एकदम पेटत असे, पण ती दारू आता पावसामुळे भिजून गेली आहे आणि त्यामुळं आता ह्या तरुणांच्या दारूवर थिमगीच काय, जळती मशाल पडली तर मशाल भिजेल, पण ही पेटणारच नाही. काय लक्षात आलं? तेव्हा आम्ही पेटतो आपसात भांडण्याकरता, बायकोचे बाजीराव चावडीवरचे जोडे खाऊ, अशी झाली आमची स्थिती. सव्वा शेर पाहिलं, शेर पाहिलं की सव्वा शेर, आणि दोन शेर पाहिलं की पावरती झाल्याशिवाय राहतच नाही. ही प्रवृत्ती आपण टाकून आता सांगायला पाहिजे, छत्रपती या आपल्या चरणाकरता आमची निष्ठा आहे, आपल्याकरता आमचं हृदय आहे, आपल्याकरता आपण निघून गेला असला देहानी तरी आमच्या अंतःकरणाचं सिंहासन हे छत्रपती शिवाजी महाराज आपल्याच करता रिकाम आहे असं सांगणारे वीर आणि वीरभद्र त्यांच्या तत्वांचं अनुकरण करणारे निर्माण व्हावेत अशी आमची इच्छा आहे. हे उपासना मंडळ ह्या शिवाजी महाराजांच्या तंत्राला व्यवहारामध्ये एकदम जिवंत रूप देण्याकरता आहे. आणि ही जिवंत प्रेरणा आणि स्फूर्ती ज्या तत्वज्ञानात होते त्याचं नाव आहे धर्म. त्याचं नाव काय आहे? अन्यायाला पुष्ट करणारा नाही, पापाला परिपुष्ट करणारा नव्हे, औरंगजेबाला साह्य देणारा नव्हे, पारतंत्र्याच्या बेड्या अधिक चांगल्या नावाने पायात अटकून टाकणारा नव्हे, तर अज्ञानाच्या बेड्या तोडून न्यायाचं आणि नीतीचं सिंहासन जनतेच्या हृदयात स्थापित करणारा हा असलेला शिवोत्सव आहे. आणि ह्या शिवोत्सवाला आम्ही उपासना मंडळ असं नाव दिलंय, दुसरं काही.
पुन्हा म्हणा आमची उपासना. उपासना शोधोनी पाहिली,
उपासना शोधोनी पाहिली,
ती तो विश्वपाळिती झाली.
ती तो विश्वपाळिती झाली.
ऐशी माझी उपासना,
ऐशी माझी उपासना,
नेवोनी पोहोचवी निरंजना,
नेवोनी पोचवी निरंजना.
पहिलीकडे. अन्यायाला पुष्ट करणारा नव्हे, पापाला परिपुष्ट करणारा नव्हे, औरंगजेबाला साह्य देणारा नव्हे, पारतंत्र्याच्या बेड्या अधिक चांगल्या नावाने पायात अटकून टाकणारा नव्हे, तर अज्ञानाच्या बेड्या तोडून न्यायाचं आणि नीतीचं सिंहासन जनतेच्या हृदयात स्थापित करणारा हा असलेला शिवोत्सव आहे. आणि ह्या शिवोत्सवाला आम्ही उपासना मंडळ असं नाव दिलंय, दुसरं काही. पुन्हा म्हणा आमची उपासना. उपासना शोधोनी पाहिली,
उपासना शोधोनी पाहिली,
ती तो विश्वपाळिती झाली.
ती तो विश्वपाळिती झाली.
ऐशी माझी उपासना,
ऐशी माझी उपासना,
नेवोनी पोहोचवी निरंजना,
नेवोनी पोचवी निरंजना.
पहिलीकडे.
पहिलीकडे.
याच उपासनेकरता काही तरुणांनी आमच्या आता रक्तदान केलेलं आहे. त्यांचं रक्त विश्वचालकाच्या चरणी अर्पण. आमच्यातल्याच अनुयायांनी परवा धान्य बँक काढल्या आणि जिथं गरीब माणसं पोटाकरता सील विकतील ख्रिश्चनाला आणि या देशाची ख्रिश्चनाची संख्या वाढवून वन मॅन वन व्होटचा फायदा घेऊन आणि या देशाचं कब्रस्तान त्या भगवान येशू ख्रिस्ताच्या नावाने जे करीत असतील त्यांच्या तोंडामध्ये कोळसे घालण्याकरता ह्या आमच्या तरुणांनी धान्य बँक तयार केल्या. परवाच चिखलदरा नावाच्या ठिकाणच्या आश्रमाने 4000 फूट उंचीवर श्रमदानात.